श्रीगोंदा तालुक्यातील मांडवगण गटात झालेली काही रस्त्यांची कामे अत्यंत निकृष्ट दर्जाची असून सदर कामांची तातडीने चौकशी करण्यात यावी, तसेच जी मंजूर कामे प्रलंबित आहेत ती तात्काळ सुरू करण्यात यावी, अन्यथा बांधकाम खात्याच्या मंत्र्यांच्या दालनासमोर आत्मदहन करण्याचा इशारा खाणगाव वडघुलचे उपसरपंच राम घोडके यांनी पत्रकार परिषदेत दिला. मांडवगण गटातील खाणगाव वडघुल कामठी रस्ता तसेच बांगार्डे ते खाणगाव तसेच निंबोडी ते महांडुळवाडी फाटा, खाकीबुवा ते महांडुळवाडी फाटा आदी रस्त्यांची कामे अत्यंत निकृष्ट दर्जाची झाली आहेत. या कामांकडे अधिकाऱ्यांसह संबंधित ठेकेदारांचे दुर्लक्ष होत आहे. खाकीबुवा ते महांडुळवाडी फाटा या रस्त्यावर खडीचे ढीग टाकले आहेत. दुसऱ्या बाजूला साडीपट्टीवर काम चालू आहे. त्यामुळे रोडवर अनेक अपघातही झाले आहेत. तसेच नागरिकांना येण्याजाण्यासाठी अडथळे निर्माण झाले आहेत. रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचे साम्राज्य आहे. सदर कामास विलंब झाला असून हे काम तातडीने मार्गी लावावे यासाठी बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांकडे वारंवार पाठपुरावा करण्यात आला, परंतु अधिकारी त्याकडे दुर्लक्ष करत असून स्वतःच्या स्वार्थासाठी आणि मनमर्जीप्रमाणे काम करत आहेत. सदर काम लवकरात लवकर पूर्ण करावे तसेच कामास विलंब करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी उपसरपंच घोडके यांनी केली. खाकीबुवा ते महांडुळवाडी दरम्यान रस्त्याची दुरावस्था असल्याने आतापर्यंत अनेक अपघात झाले आहेत. सदरचे काम गेल्या काही महिन्यांपासून बंद आहे. त्यामुळे वडघुल गुंडेगाव मार्गे नगरला येणाऱ्या नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. तरी मांडवगण गटातील झालेल्या निकृष्ट कामांची सखोल चौकशी करावी तसेच प्रलंबित कामे तातडीने पूर्ण करावीत, अन्यथा कोणत्याही क्षणी रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल. प्रसंगी बांधकाम मंत्र्यांच्या दालनासमोर आत्मदहन करण्याचा इशाराही घोडके यांनी दिला.
ठिकाणी मांडवगण गटातील निकृष्ट दर्जाचे रस्ते आणि थांबलेले काम पूर्ण व्हावं त्यासाठी पत्रकार परिषद घेऊन अनेक प्रश्न मांडले आणि त्याला लवकरच वाचा फोडावी, PWD प्रशासनाने त्याच्याकडे लक्ष घालावे म्हणून, तसेच अधीक्षक अभियंता यांना, अधीक्षक अभियंता हेच कॉल उचलतात, कार्यकारी अभियंता पालवे साहेब, डेप्युटी इंजिनियर डोंगरे साहेब आणि कनिष्ठ अभियंता यांनी याच्यामध्ये लक्ष घालावे आणि लोकप्रतिनिधींचे फोन उचलावे, तसेच निकृष्ट दर्जाचे झालेले जे बिल आहे तेवढी घाईने का गेले याचे प्रश्न उत्तर द्यावे. जर हे केले नाही तर आम्ही एक जबाबदार नागरिक म्हणून आणि काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून सन्माननीय मंत्री महोदय रवींद्र
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.